राजे चंद्रराव मोरे. इतिहास काळात जेव्हा स्वराज्य आकार घेत होतं, तेव्हा स्वराज्यासाठी त्यांच्या घराण्याचं योगदान, परिवाराचा आजतागायत न मांडला गेलेला दैदिप्यमान असा स्वाभिमानी सोनेरी इतिहास तुम्ही याची देही याची डोळा अनुभवा. या अखंड राव मोरे परिवाराच्या वर्तमान व भविष्याला एक नवा आयाम झळाळी प्राप्त करून देणाऱ्या या स्नेह संमेलनास आपली उपस्थिती नक्कीच मोलाची ठरेल. जावळीकर राव मोरे परिवार सामाजिक संस्था मुंबई आयोजित प्रथम स्नेह संमेलन. चला तर मग रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. स्थळ आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, पनवेल.